आकाशवाणी MUMBAI. अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आंध्र प्रदेशातल्या तेरा हजार चारशे तीस कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन आणि पायाभरणी. देशातल्या सर्व गुन्हेगारांना कायद्याच्या कक्षेत आणण्यासाठी यंत्रणा विकसित करणं सुरू असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. खासगी क्षेत्रात आरक्षण लागू करण्याच्या मागणीचा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याकडून पुनरुच्चार. देशातल्या शेअर बाजारात सलग दुसऱ्या दिवशी जोरदार तेजी, सेन्सेक्समध्ये आठशे बासष्ट अंकांची वाढ आणि नैऋत्य मोसमी पावसाची संपूर्ण देशभरातून माघार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज आंध्र प्रदेशातल्या कुर्नूल इथं तेरा हजार चारशे तीस कोटी रुपयांच्या विविध विकासकामांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली. उद्योग, ऊर्जा, रस्ते, रेल्वे, संरक्षण उत्पादन तसंच पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू क्षेत्रातील हे प्रकल्प आहेत. देशातल्या प्रत्येक गावात वीज पोचली असून वीज वापर चौदाशे युनिटनं वाढल्याचं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. ऊर्जा क्षेत्रात भारताचे नवे मापदंड तयार करत आहे, असंही प्रधानमंत्री म्हणाले. यावेळी त्यांनी विशाखापट्टणम इथं उभारल्या जाणाऱ्या ए आय हबचाही उल्लेख केला. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू आणि उपमुख्यमंत्री पवन कल्याण उपस्थित होते. त्याआधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी श्रीशैलम इथं श्री शिवाजी स्फूर्ती केंद्रम इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ध्यानस्थ मूर्तीला अभिवादन केलं. भ्रष्टाचार, गुन्हेगारी आणि दहशतवादाच्या विरोधात सरकारनं शून्य सहिष्णुता धोरण स्वीकारलं आहे, असा पुनरुच्चार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केला. नवी दिल्लीत ते आज प्रत्यार्पण आव्हानं आणि रणनीती संबंधीच्या परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर बोलत होते. सर्व गुन्हेगारांना कायद्याच्या कक्षेत आणण्यासाठी एक मजबूत यंत्रणा विकसित केली जात असल्याचं ते म्हणाले. या परिषदेविषयी शहा म्हणाले,
मोदी जी के नेतृत्व में एक मजबूत भारत सीमाओं की सुरक्षा के साथ साथ रूल ऑफ लॉ की मजबूती सुनिश्चित करने के लिए आगे बढ़ रहा है और आज global operation, strong coordination, smart diplomacy, ये तीनों का समन्वय ये दो दिन की कार्यशाला में हम सुनिश्चित करने जा रहे हैं। राष्ट्रीय सुरक्षा, देश की आर्थिक समृद्धि और एक प्रकार से नीतिगत जटिलता से हमें मुक्ति पाने के लिए इस सम्मेलन में हुई चर्चाएं और सुझाए गए उपाय बहुत लाभप्रद होंगे।
सीबीआयनं ही दोन दिवसांची परिषद आयोजित केली आहे. या परिषदेत विविध केंद्रीय आणि राज्य पोलीस संस्थांचे वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि आंतरराष्ट्रीय पोलीस सहकार्यांच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी सहभागी होत आहेत.
एकेकाळी नक्षलवाद्यांचा गड समजला जाणारा अबुझमाड आणि बस्तरच्या उत्तरेकडचा भाग नक्षल हिंसाचारमुक्त झाल्याची घोषणा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केली. बस्तरच्या दक्षिण भागात किरकोळ हिंसाचार सुरू असून तो भागही लवकरच नक्षलमुक्त होईल असं त्यांनी सांगितलं. देशात संरक्षण उत्पादन निर्मितीसाठी सरकारनं केलेल्या प्रयत्नांचं फळ ऑपरेशन सिंदूरच्या रूपातून भारताला मिळाल्याचे गौरवोद्गार संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी काढले आहेत. पुण्यात सिम्बॉयसिस स्किल अँड प्रोफेशनल विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. गेल्या दहा वर्षात संरक्षण उत्पादन सेहेचाळीस हजार कोटींवरून दीड लाख कोटींच्या वर गेलं आहे. त्यात खासगी क्षेत्राचं योगदान तेहतीस हजार कोटी रुपयांचं आहे असं ते म्हणाले. दोन हजार एकोणतीसपर्यंत देशांतर्गत संरक्षण उत्पादन पन्नास हजार कोटी रुपयांच्या वर जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. खासगी क्षेत्रातही आरक्षण लागू करायला हवं असं मत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज पुन्हा व्यक्त केलं. ते नागपुरात वार्ताहर परिषदेत बोलत होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत विचारलं असता महाविकास आघाडीमध्ये MAHARASHTRA नवनिर्माण सेनेला घेऊन MUMBAI महानगरपालिकेच्या निवडणूक फारसा फायदा होणार नाही असं आठवले म्हणाले. MUMBAI त चाळीस टक्के मराठी मतदारांचा कौल हा महायुतीला मिळणार असून वीस टक्के मतं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना मिळू शकतील असा अंदाज त्यांनी व्यक्त केला. येत्या आठ मार्चला आरपीआयचं राष्ट्रीय अधिवेशन नागपुरात होणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. चंद्रपूर इथं धम्मदीक्षा अनुप्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमातही आठवले सहभागी झाले. नेते एकत्र आले तरी जनता एकत्र येत नाही हीच रिपब्लिकन ऐक्यातली सर्वात मोठी समस्या असल्याचं ते यावेळी म्हणाले. गुजरातमध्ये मंत्रिमंडळाचा उद्या विस्तार होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल वगळता इतर सर्व मंत्र्यांनी राजीनामे दिले आहेत. नव्या मंत्र्यांचा शपथविधी उद्या होणार आहे. राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या उपस्थितीत गांधीनगर इथं हा शपथविधी होईल. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारात समाविष्ट झालेल्या मंत्र्यांना राज्यपाल पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येतोय दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका येत्या सतरा ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अमेरिकन फेडरल रिझर्व्हकडून दरकपातीची अपेक्षा, जागतिक बाजारातलं सकारात्मक वातावरण यामुळे सलग दुसऱ्या दिवशी देशातल्या शेअर बाजारात जोरदार तेजी होती. सकाळपासून असलेली तेजी दुपारपर्यंत आणखी वाढत गेली. दिवसअखेर सेन्सेक्स आठशे बासष्ट अंकांची वाढ नोंदवून त्र्याऐंशी हजार चारशे अडुसष्ट अंकांवर बंद झाला. निफ्टी सुमारे दोनशे बासष्ट अंकांनी वधारून पंचवीस हजार पाचशे पंच्याऐंशी अंकांवर बंद झाला. संपूर्ण देशातून नैऋत्य मोसमी पावसाचा परतीचा प्रवास आज पूर्ण झाला. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार तामिळनाडू, पुदुचेरी, आंध्र प्रदेशची किनारपट्टी, रायलसीमा, दक्षिण कर्नाटक आणि केरळ माहे या भागात ईशान्य मान्सून पावसाळ्याची सुरुवात झाली आहे. या प्रदेशात उद्या मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तसंच पुढील सात दिवसात या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. MAHARASHTRAतल्या विविध जिल्ह्यांमधल्या हवामानात बदल झाल्याचं दिसून येत असल्याचं युनिसेफ इंडियाचे हवामान तज्ज्ञ युसुफ कबीर यांनी आज सांगितलं. पत्र सूचना कार्यालय MUMBAI आणि युनिसेफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानं हवामान बदल आणि पर्यावरणीय शाश्वतता या विषयावर MUMBAIत आयोजित परिसंवादात ते बोलत होते. सातारा जिल्ह्याच्या काही भागात कमी पाऊस पडायचा, आता तिथं मुसळधार पाऊस होत असल्याकडे कबीर यांनी लक्ष वेधलं. हवामानातल्या या बदलांचा अभ्यास केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी करण्याची गरज असून त्यादृष्टीनं एकत्रितपणे पावलं उचलावीत असं त्यांनी सांगितलं. एकल प्लास्टिकचा वापर टाळणं, अतिरिक्त विजेचा वापर टाळणं, पाण्याचा जपून वापर करणं अशा लहान लहान कृतींमधून पर्यावरणाची काळजी सर्वांनी घ्यायला हवी असं आवाहन पीआयबीच्या पश्चिम विभागाच्या महासंचालक स्मिता वत्स शर्मा यांनी यावेळी केलं. संयुक्त राष्ट्रांची आशिया प्रशांत विभागीय भूस्थानिक माहिती व्यवस्थापन समितीच्या सहअध्यक्षपदी भारताची निवड झाली आहे. ही निवड चोवीस ते सव्वीस सप्टेंबर या कालावधीत कोरिया इथं झालेल्या चौदाव्या अधिवेशन बैठकीत झाली असून ती तीन वर्षांसाठी आहे. भारताची ही निवड जागतिक भूस्थानिक क्षेत्रातील देशाचं वाढतं नेतृत्व आणि नवोन्मेष, क्षमता विकास आणि प्रादेशिक सहकार्य वाढवण्यात भारतानं दिलेल्या योगदानाची दखल घेणारी असल्याचं विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. आयसीसी महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज विशाखापट्टणम इथं सुरू असलेल्या सामन्यात बांगलादेशानं ऑस्ट्रेलियापुढे विजयासाठी एकशे नव्याण्णव धावांचं आव्हान ठेवलं आहे. बांगलादेशानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि निर्धारित पन्नास षटकात नऊ गडी गमावून एकशे अठ्ठ्याण्णव धावा केल्या. या धावसंख्येचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाची कर्णधार एलिसा हेली आणि फोएबे लिचफिल्ड यांनी फटकेबाजी करत अर्धशतकं पूर्ण केली. शेवटची बातमी हाती आली तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या वीस षटकात बिनबाद एकशे पंचेचाळीस धावा झाल्या होत्या.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आंध्र प्रदेशात तेरा हजार चारशे तीस कोटी रुपयांच्या विविध विकासकामांचं उद्घाटन आणि पायाभरणी. देशातल्या सर्व गुन्हेगारांना कायद्याच्या कक्षेत आणण्यासाठी यंत्रणा विकसित करणं सुरू केल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. खासगी क्षेत्रात आरक्षण लागू करण्याच्या मागणीचा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याकडून पुनरुच्चार. देशातल्या शेअर बाजारात सलग दुसऱ्या दिवशी जोरदार तेजी, सेन्सेक्समध्ये आठशे बासष्ट अंकांची वाढ आणि नैऋत्य मोसमी पावसाची संपूर्ण देशभरातून माघार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.